तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
गण गण गणात बोतेच्या गजरात संत नगरी शेगावात भाविकांची अलोट गर्दी. श्री गजानन महाराज प्रकट दिन सोहळ्याचा उत्साह शिगेला.
सांग राधे सांग, अशी रुसलीस का, रुसलीस का, गप्प बसलीस का? सांग राधे सांग, अशी रुसलीस का, रुसलीस का, गप्प बसलीस का?
शेगाव, बुलढाणा. श्री गजानन महाराजांच्या एकशे सत्तेचाळीस व्या प्रकट दिनानिमित्त संत नगरी शेगावमध्ये भाविकांची अलोट गर्दी जमली आहे. राज्यभरातूनच नव्हे, तर देशभरातून लाखो भक्त या पवित्र सोहळ्यात सहभागी होण्यासाठी येथे दाखल झाले आहेत. भक्तिभावाने ओथंबलेल्या या वातावरणात गण गण गणात बोतेच्या जयघोषात पायी दिंड्या शेगावमध्ये पोहोचत आहेत. तेरा फेब्रुवारीपासून या सोहळ्याची सुरुवात श्री महारुद्रस्वाहाकार यागाच्या पूजनाने झाली. तब्बल आठ दिवस चालणाऱ्या या सोहळ्यात विविध धार्मिक विधी, कीर्तन, पालखी मिरवणूक आणि भक्तिमय कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. वीस फेब्रुवारीला प्रमुख धार्मिक विधींचे आयोजन. वीस फेब्रुवारी रोजी सकाळी दहा वाजता श्री महारुद्रस्वाहाकार यागाची पूर्णाहुती आणि अवभीतस्नान होणार आहे. त्यानंतर दुपारी चार वाजता उत्सवाची पालखी अश्व, रथ आणि मेणा सहित नगरपरिक्रमेकरिता निघणार आहे. या दिवशी संत नगरीतील वातावरण भक्तिमय होणार असून हजारो भक्त या पालखी सोहळ्यात सहभागी होणार आहेत. एकवीस फेब्रुवारी रोजी दुपारी काल्याचे कीर्तन होऊन या प्रकट दिन महोत्सवाची सांगता होणार आहे. आठवडाभर भाविकांच्या गर्दीने शेगाव गजबजून गेले असून शहरातील वातावरण भक्तिरसाने न्हावून निघाले आहे. शेगावमध्ये भाविकांचा उत्साह ओसंडून वाहतोय. संपूर्ण शेगाव शहर या उत्सवाच्या तयारीत मग्न आहे. पायी दिंड्यांचे स्वागत करण्यासाठी स्थानिक भक्तगणही सज्ज झाले आहेत. भक्तांसाठी विविध सेवाभावी संस्था आणि स्वयंसेवक अन्नछत्र, निवासव्यवस्था आणि इतर सुविधा पुरवण्यासाठी कार्यरत आहेत. श्री गजानन महाराज संस्थांतर्फे भाविकांसाठी विशेष सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. सुरक्षेसाठी पोलीस प्रशासन आणि स्वयंसेवक विशेष लक्ष देत आहेत. भाविकांना आवाहन. श्री गजानन महाराज संस्थानने भाविकांना शिस्तबद्धरित्या आणि संयमाने सहभागी होण्याचे आवाहन केले आहे.
गर्दीच्या व्यवस्थापनासाठी पोलीस आणि सेवेकरी कार्यरत आहेत. भक्तांना कोणतीही अडचण येऊ नये यासाठी विशेष नियोजन करण्यात आले आहे. शेगाव नगरी भक्तांच्या उपस्थितीने पुन्हा एकदा भक्तिरसात न्हालेली आहे. संत गजानन महाराजांचा हा प्रकट दिन सोहळा लाखो भाविकांच्या उत्स्फूर्त सहभागामुळे भक्तिभावाने ओथंबला आहे. जळगाव उन्नती न्यूज करिता सौ सरला राजेंद्र ससाणेची बातमी, शेगाव, बुलढाणा.
जळगाव उन्नती न्यूज, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.